नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात इलेक्शनचं वार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये एक दिसतंय की ज्या ज्या आंबेडकरी मुवमेंटनी जिथे जिथे पकड नाही तिथे प्रचाराची हे नाही. अनेक लोकांना त्यांनी हे तर दिल्या, तिकिटा दिल्या प्रकाश आंबेडकरांच्या, वंचित बहुजननी, BSPनी, अनेक लोकांनी दिल्या, परंतु त्यांच्यासोबत आज आंबेडकरी समाज नसल्याचं दिसतंय. म्हणजे त्यांच्या प्रचारामध्ये फार कमी लोक दिसत आहेत, एक 10, 15, 20 लोक. त्याच्यामुळे जर त्यांची यंत्रणाच नाही, म्हणजे आंबेडकर म्हणजे आपल्या रिपब्लिकन पार्टीच्या किंवा प्रकाश आंबेडकरांच्या किंवा मायावतीच्या पार्टीचे जे लोक आहेत ते आधी होते, मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर येत होते आणि प्रचाराला लागत होता, अशा पद्धतीचं काही झालेलं दिसत नाही. कारण अनेक जे डिझर्विंग कॅन्डिडेट होते त्यांना काही तिकीटं मिळालेलं नाही आणि अनेक लोकांना ज्या काही तिकिटा जरी मिळाल्या, मला अशा खाजगी याच्यातनं मिळालेलं आहे की इवन काही लोकांना BJP कडनं स्पॉन्सर असतात. आता कुठपत खरं आहे ते काही लोकांनी मला फार सांगितलं का ऑथेंटिसिटी दिली, परंतु त्याच्यावरती मला पूर्णपणे त्याच्यावरती विश्वास बसतो किंवा नाही. परंतु एक मात्र मला सांगण्यात आलं की त्यांच्या हातात काही पैसा देत नाही BJP वाले, त्यांच्याकडे काही स्पॉन्सर टीम्स आहेत आणि BJPचे, आणि कुठला प्रोग्राम त्यांनी करावा याच्यासाठी लागणारा खर्च हे सर्व ते करत असतात, परंतु इनफॅक्ट त्यांच्या हातात कुठे तरी पैसे देताना दिसत नाही, जेणेकरून त्यांचा हात आता आम्ही अनेक लोकांना त्यांना म्हटलं की बाबा आता तुमच्याकडे तर काही आंबेडकरी समाजाचं कोणी नाही आहे, आमच्याकडे DAINIK BAHUJAN SAURABH हा मात्र एकमेव पेपर आहे ज्याच्यात कमीत कमी तुमच्याकडनं एक छोट्या मोठ्या जाहिराती द्या, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे, तुमचे विचार पोहोचले पाहिजे. परंतु तेही सुद्धा आम्हाला द्यायला ते म्हणाले की आम्हाला त्या टीमला विचारावं लागेल. म्हणजे कोणती टीम तुमची, म्हणजे त्यांच्या टीमच्या जवळ तिथे पैसे नाही आणि जे कोणी ते ठरवतील, दुसरे कोणी ठरवतील तेच मात्र होईल, अशा पद्धतीच्या त्या सर्व उठाठेवपणा सुरू आहे. अनेक लोकांना त्याच्यामुळे कन्फ्युजन आहे. प्रकाश आंबेडकर हॉस्पिटलमध्ये भरती आहेत, मायावती दरवाजात बंद आहे, ती सुद्धा निघत नाही आणि अशा ठिकाणी त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यात काही शिस्त नाही. प्रत्येक जण उठला की तो म्हणतो मी स्वतःचा नेता. आता अनेक ठिकाणी ज्या ज्या लोकांना तिकिटा मिळाल्या त्या अनएक्सपेक्टेड होत्या. काही लोकांनी मला इथपर्यंत सांगितलं की ह्या सर्व BJPनीच तिकिटा वाटल्या. आता काय खरं आहे काय खोटं आहे ह्याच्याबद्दलची पूर्ती अजून झालेली नाही, झाली असेल तरी त्याच्यात काही असा पुरावा देण्यासारखा काही नसते, त्याच्यामुळे सांगणं फार अवघड आहे. बरं, आज पुन्हा एक अत्यंत महत्वाचा एक व्हिडिओ तुम्हाला मी घेऊन येतो आहे, तो म्हणजे जस्टिस कारजूचा हा कपिल सिब्बल सोबत एक मोठा एक इंटरव्ह्यू झालेला आहे आणि त्या इंटरव्ह्यूला पाहिल्यानंतर असं वाटतंय की या देशामध्ये फक्त आणि फक्त RSS लोक कसे टॉक्झिन पसरवत असतात. मोदी हे RSSच्या तालमीत शिकतात, प्रत्येक रक्तारक्तामध्ये त्यांना RSSचे विचार आहेत. त्याच्यामुळे त्यांनी किती जरी सांगितलं तरी ते सर्व खोटं आहे. ते फक्त लोकांना सांगण्यापुरतं आहे की BJP आणि RSS मध्ये टस्सल आहे, परंतु मेन बेनिफिशरी RSSच आहे आणि हे सर्व खोटं लोकांना सांगण्यापुरतं आहे, असं बिसं काही नाही आहे. त्या दोघांची दोस्ती आहे आणि ते सर्व एका दुसऱ्याला पूरक आहे आणि त्याच्या मागचा खरा चेहरा RSSचा आहे. त्याच्यावरती एक सुंदरशी 2-2.5 मिनिटाची जी क्लिप आहे मी तुम्हाला घेऊन येतो आहे. त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल की किती भयानक सत्य जस्टिस सुप्रीम कोर्टाचे माजी जस्टिस कारजू यांनी ते केलेलं आहे. बघूया आपण हा छोटीशी 2 मिनिटाची क्लिप.
10,000 साल से लोग आ रहे हैं। क्यों आ रहे हैं? यहाँ से कोई बाहर नहीं जाता था एक्सेप्ट ऑन 2 ओकेजन्स। एक तो जो 19th century में जो ब्रिटिश ने इंडेंचर्ड लेबर फीजी, मॉरिशस और ब्रिटिश गायना वगैरह भेजा, those were the poor peasants of East Europe and Bihar and so. And the second wave was the recent diaspora of IIT graduates and doctors and so. Otherwise, nobody left India. Everybody kept coming into India for 10,000 years. We are all foreigners. यानी 93-94% लोग जो रह रहे हैं इंडिया में,
They are foreign blood.
Foreign, आप और मैं फॉरेनर्स हैं। पहले थ्योरी थी कि original inhabitants of India were Dravidians और आर्यंस बाहर से आए। अब ये एस्टेब्लिश हो गया कि both Aryans and Dravidians were invaders from outside, and the original inhabitants of India were the pre-Dravidian tribals, जिनको आदिवासी कहते हैं या शेड्यूल्ड Tribes, STs, जैसे Bhils, Gond, Santhal, like Red Indians, correct.
Yeah. Like the Red Indians in America.
तो ये जो आदिवासी आजकल सिर्फ 6-7% रह गए हैं, बाकी को हमारे एंसेस्टर ने बहुत उन पर जुल्म किया, slaughtered them and drove them into forest and so on.
Yeah.
वो 6-7 वो ओरिजिनल इनहेबिटेंट्स हैं, बाकी सब हम लोग इमिग्रेंट्स हैं। Why did people come into India, not go out of India? Now let me explain this, it's very important. देखिए, people migrate from uncomfortable areas to comfortable areas.
Correct.
It is natural, everybody wants comfort. तो पहले एग्रीकल्चरल सोसाइटीज होती थी। What do you require for agriculture? You require level land, you require fertile soil, you require plenty of water for irrigation.
Sun. Sun.
हाँ, तो this was in abundance in this subcontinent. आप रावलपिंडी से चले जाइए, बांग्लादेश, डीप साउथ, कन्याकुमारी, सब लेवल लैंड, फर्टाइल सॉइल, नदियां हैं, तालाब हैं, यानी पैराडाइज फॉर एग्रीकल्चर। तो सब लोग बाहर से इस इंडिया में आते थे क्योंकि this was ideal for agriculture और बहुत एक्सट्रीम क्लाइमेट नहीं था। बहुत ठंड में आ जाए आपकी 5 degree centigrade Delhi में हो जाता है, not -20 -30 जैसे Russia में।
Correct. Correct. Correct.
यहाँ से इंडिया से क्यों कोई माइग्रेट करे अफगानिस्तान जो बर्फीला है, 4-5 महीने बर्फ़ से ढका है, सेंट्रल एशिया पहाड़ी है, यानी माउंटेनियस, अनकंफर्टेबल, सब लोग आराम चाहते हैं।
या सेंट्रल एशिया से।
तो people kept rolling into India for 10,000 years, and that is why you have so much diversity in India.
Correct, absolutely right.
Because whichever group of immigrants came, they brought their own religion, their language, their custom, their cultures and so on.
Customs.
This explains the tremendous diversity in India. देखिए, आप कंपेयर करिए इंडिया को विद चाइना, उनकी भी आबादी 140 करोड़ से कुछ ज़्यादा है, हमारी भी 140 करोड़, करीब करीब same population. But there is broad homogeneity in China. All Chinese have a Mongoloid face. 95% Chinese belong to one ethnic group called the Han, H-A-N.
Correct.
And they have one common written script called Mandarin.
They speak Mandarin, all of them, yes.
और बोलते भी बहुत सबसे स्पोकन लैंग्वेज है, हालांकि स्पोकन लैंग्वेज और भी हैं लाइक कैंटोनीज वगैरह, मगर यहाँ पे डाइवर्सिटी बहुत है, भयंकर डाइवर्सिटी।
Correct.
और इसलिए the only policy which can keep the country together and take us to the path of progress is the policy of giving equal respect to all religions and communities. वरना आपका देश एक दिन नहीं चल सकता। What is the common between you and that boy from Nagaland? आप हिंदू या मुस्लिम हैं, वो क्रिश्चियन है। आपके कॉकेशियन फीचर्स हैं, उसके मंगोलॉइड फीचर्स हैं, उसके ड्रेस हैबिट फ़र्क है, ईटिंग हैबिट फ़र्क है। आप कहते हैं कि ये हिंदू स्टेट रहेगा इंडिया, तो वो कहेगा अच्छा भैया हम अपना नागालैंड लेके I am leaving the Indian Union, I am not prepared to live as second rate citizens. Modi ji ने क्या किया कि de jure India may still be a Hindu country, secularism लिखा है आपके constitution, but de facto he try to made it a Hindu country.
It's true.
And इनकी पूरी पॉलिटिक्स चली है नफरत पे, hatred against Muslims, inciting hatred between Christian to, because Christians are much less, mainly against Muslims.
Christians also. That's right.
देखिए, मोदी जी को समझने के लिए पहले आपको याद करना चाहिए कि basically he is an RSS man. RSS के मैं बहुत जानता हूँ, आप इतना नहीं जानते होंगे क्योंकि मैं इलाहाबाद में बहुत, मैं वकील था तो बहुत RSS के लोग थे जो lawyers in high court and district, बहुत मेरे मिलना जुलना था उनके साथ।
इनमें देखिए दो, एक तो they glorify ancient India and दूसरा they hate Muslims. और इनका जो लीडर था एक ज़माने में गोलवालकर गुरुजी, उनकी दो किताबें हैं, एक तो नेशनहुड डिफाइंड और दूसरा bunch of thoughts, in which he spouted venom against Muslims, and that is compulsory reading for all RSS members.
गोवालकर,
So Modi must have read it many times. उसमें जहर उगला है मुसलमानों के खिलाफ कि ये लोग तो फॉरेन इन्फिल्ट्रेटर्स हैं और रेपिस्ट हैं, लूटर्स हैं, टेररिस्ट हैं एंड ऑल that. यही इनके खोपड़े में डाला जाता है. और मोदी जी बचपन से RSS में रहे हैं. बात करें सबका साथ सबका विकास, but that is just a drama, no question of सबका साथ, क्योंकि जब आप हेट करते हैं मुस्लिम्स को, उनको नीच मानते हैं, घुसपैठिया मानते हैं, तो where is the question of सबका साथ? ये सब झूठ बोलते हैं. तो इंडिया की जो वेरी आइडेंटिटी है, वेरी सोल एंड स्पिरिट है कि it is a country of great diversity, तो Modi has struck directly against it, यानी he is tearing the country apart, पूरा सोशल फैब्रिक को he is tearing it apart. ये BJP वाले औरों को कहते हैं एंटी नेशनल, खुद एंटी नेशनल सबसे ज़्यादा, क्योंकि जो भी इंडिया की सेक्युलर नेचर और डाइवर्सिटी को अटैक करता है वो anti national, because you are going to
बंधू आणि भगिनींनो, रोजप्रमाणे मी बुद्धाची क्लिप तुम्हाला दाखवत होतो. बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं आणि त्यांच्यावरती ज्या ज्या लोकांनी लिहिलेलं आहे, आता मला एक सुद्धा एक चांगली क्लिप आलेली आहे ओशोंच्या बाबतीतली, अत्यंत प्रभावीशील त्यांचं वक्तव्य. ज्यावेळेस त्यांनी ते घर सोडलं आणि ते आपल्या पूर्ण गृहत्याग करतात, त्यावेळेची जी घटना झाली आणि त्यावेळेस त्यांच्या मनात जो उद्भव आला आहे, काय काय झालं असेल आणि पूर्ण नेचरनी त्यांना कशा पद्धतीने त्यांचा हे सपोर्ट केला की त्या घोड्यांनी जाताना पूर्ण या देशात कोणालाही कळलं नाही की तथा म्हणजे सिद्धार्थ गौतम त्यांनी घर सोडलं. राज ज्यावेळेस राज्यातून तो बाहेर आले, आपल्या महालातनं बाहेर आले, तरी कोणाला पत्ता लागला नाही. परंतु काही ठिकाणी असा सुद्धा उल्लेख आहे की त्यावेळेस यशोधरा मात्र ती जागत होती, परंतु तिने जाणून त्यांना डिस्टर्ब केलं नाही, कारण तिला माहिती होतं की आज न उद्या ही परिस्थिती येणार आहे. ती आणि या बुद्धा या सिरियलमध्ये ती वरून पाहताना ती पाहते, परंतु सांगत नाही मात्र कोणाला, आणि तो पूर्णच्या पूर्ण चन्नासोबत घोड्यानी आपले पुढे निघून जातात. त्याच्यावरती रजनीश ज्या पद्धतीचं ते विश्लेषण करतात की महापुरुषांच्या बाबतीत कसं होत असते आणि काय काय घटना झाल्या, त्याच्यावरती हे सुंदरशी क्लिप तुम्हाला घेऊन येतोय, ही बघा.
फिर कथा कहती, चलो यह भी बात समझ में आ जाती कि शायद हुई भी हो, ऐतिहासिक भी हो सकती है। जब बुद्ध अपने रथ पर सवार होकर चलने लगे तो उनके घोड़े की टापें इतने जोर से पड़ती हैं कि सारा नगर जग जाएगा। राजा का घोड़ा, राजा के घोड़े, राजा का रथ, घोड़े की टापें, वो श्रेष्ठतम घोड़े थे उस समय के, उनकी टापें इतने जोर से पड़ेंगी कि सारा गांव जाग जाएगा, अड़चन हो जाएगी। पुराण कहता है देवताओं को लगा कि कहीं लोग जाग गए तो बुद्ध का ये जो महा अभिनिष्क्रमण है रुक जाएगा। देवताओं को लगा, देवता प्रतीक है शुभ का, जैसे शैतान प्रतीक है अशुभ का। कोई देवता कहीं है ऐसा नहीं है, लेकिन देवता प्रतीक है शुभ का। इस अस्तित्व को भी शुभ को बचाने की आकांक्षा होती है, होनी चाहिए, ऐसा पुराण कहता है। तो देवताओं को लगा कि घोड़ों की टाप से तो बुद्ध का जाना ना रुक जाए। बुद्ध का जाना रुका तो अनंत अनंत काल में कभी कोई बुद्ध होता है वो महाघटना रुक जाएगी। अगर बुद्ध बुद्ध ना हुए तो करोड़ों लोग जो उनके पीछे चल के बुद्धत्व की यात्रा करते वो वंचित रह जाएंगे। तो अस्तित्व में जो शुभ का तत्व है उसने तत्क्षण इंतजाम किया, उसने बड़े बड़े कमल के फूल बिछा दिए, घोड़ों के पैर कमल के फूलों पर पड़ने लगे, उनकी चोट गांव में किसी को सुनाई ना पड़ी। अब यह हुआ ऐसा तो नहीं कहा जा सकता, मगर ऐसा होना चाहिए, यह हमारी आकांक्षा है। पुराण मनुष्य की उदात्त आकांक्षा है। पुराण यह कह रहा है यह अस्तित्व हमारे प्रति उपेक्षापूर्ण नहीं हो सकता। जब तुम शुभ करोगे तो अनंत शक्तियां तुम्हारा साथ देंगी, इस बात को प्रतीक में रख दिया। जब तुम बुरा करोगे तब तुम अकेले, जब तुम भला करोगे तो सारा अस्तित्व तुम्हारा साथ देगा। होना भी ऐसा ही चाहिए, होना भी ऐसा ही चाहिए। नहीं तो फिर अस्तित्व का अर्थ हुआ कि वो तटस्थ है, उसे हमारे जीवन से कुछ लेना देना नहीं है। हम चोरी करें, हत्या करें, या हम पुण्य करें, दान करें, हम प्रेम करें कि घृणा करें, हम धन जुटाएं कि ध्यान में उतरें, अस्तित्व को कोई प्रयोजन नहीं। ये दुनिया बड़ी फीकी हो जाएगी। इसका अर्थ हुआ कुछ लेना देना नहीं अस्तित्व को, हम कुछ भी करते रहें, फिर हमारे करने का मूल्य क्या है? फिर हमने धन इकट्ठा किया कि ध्यान इकट्ठा किया, अगर दोनों में अस्तित्व कोई भेद ही नहीं करता तो फिर यहां साधु असाधु बराबर। पुराण कहता नहीं, अस्तित्व फिक्र करता। जब तुम बुरा करते हो तब तुम अकेले, तब तुम्हें अस्तित्व साथ नहीं देता। बुरे के तुम अकेले जिम्मेवार हो, तो बुरा करते वक्त ख्याल रखना, और जब तुम शुभ करते हो तो सारा अस्तित्व साथ देता है। अस्तित्व चाहता है कि शुभ हो। इस महत्वाकांक्षा को, इस अभीप्सा को प्रकट किया कथा में। कथा में तो प्रतीक होते हैं, कहानी में तो प्रतीक होते हैं, प्रतीकों में बात छिपी होती। देवताओं ने कमल के फूल बिछा दिए, घोड़ों की टाप किसी को सुनाई नहीं पड़ी। देवताओं ने ऐसी नींद फैला दी गांव में कि सारी राजधानी गहर निद्रा में हो गई। जो द्वार था गांव का, उसके खुलने की आवाज कोसों तक सुनाई पड़ती थी। पुराने राजकोटों के द्वार, जब द्वार खोला गया तो सारा गांव जैसे क्लोरोफॉर्म दे दिया गया। अब ऐसा हुआ हो यह सवाल नहीं, यह पूछना ही मत कि ऐसा हुआ कि नहीं हुआ, यह पूछा कि तुमने गलत प्रश्न पूछा, मगर ऐसा होना चाहिए। बुद्ध के महाअभिनिष्क्रमण की रात्रि जीवन के शुभ तत्व ने सब तरह से साथ दिया। पुराण का अर्थ होता है जो दिखाई पड़ता है वही नहीं, जो अनदिखा है उसको उघाड़ना है। जो दिखाई पड़ता है वो तो इतिहास पकड़ लेगा, जो नहीं दिखाई पड़ता उसे पुराण पकड़ता है। पश्चिम में पुराण जैसी कोई बात नहीं है, इसलिए पश्चिम का इतिहास दरिद्र है। पश्चिम के इतिहास में काव्य नहीं है। जब इतिहास में काव्य जुड़ जाता है तो पुराण पैदा होता है। पूरब ने इतिहास नहीं लिखा, पुराण लिखा, पश्चिम ने इतिहास लिखा। इसलिए जब पश्चिम का कोई विचारक आता है तो वो व्यर्थ की बातें पूछता है। वो कहता है कि बुद्ध इस तारीख में हुए कि नहीं हुए। इस पर वर्षों मेहनत करते हैं लोग कि किस तारीख को पैदा हुए। हम इसकी चिंता ही नहीं करते, हम कहते हैं कोई भी तारीख काम दे देगी। अब देखो, बुद्ध के जीवन में यह उल्लेख है कि बुद्ध पूर्णिमा की रात्रि में पैदा हुए, फिर पूर्णिमा की रात्रि में ही संबोधि को उपलब्ध हुए, फिर पूर्णिमा की रात्रि में ही मरे। यह बात पुराण की लगती, इतिहास की नहीं लगती। ऐसा हो भी सकता है संयोग बसात कोई आदमी पूर्णिमा को पैदा हो, पूर्णिमा को ज्ञान को उपलब्ध हो, पूर्णिमा को ही मरे, लेकिन यह बात जरा पौराणिक मालूम पड़ती, ऐतिहासिक कम। वही दिन पैदा होना, वही दिन ज्ञान को पाना, वही दिन मर जाना, इतना संयोग बैठना जरा मुश्किल होता। यह शायद इतिहास की बात नहीं भी हो, लेकिन यह बात मूल्यवान है।
त्यानंतर आज बघूया दैनिक बहुजन सौरभचा आजचा आढावा घेऊया आपण. होट जिहाद हा भाजपाचा दुष्प्रचार, मराठी मुस्लिम सेवा संघाचा आरोप आहे की प्रत्येक ठिकाणी हिंदू मुस्लिम करायचं आणि व्होट बँकला सर्व हिंदूंना मुसलमानाच्या विरोधामध्ये भडकावून वोट करायचं आणि त्यांना भडकवायचं, हिंदूचं अमेलगमेशन करायचं, एकत्र करायचं, अशा पद्धतीची त्यांची खेळी अनेक वर्षाची चालते आहे. परंतु ती दरवेळेसच चालेल असं नाही. यावेळेस मात्र त्यांना त्याचा धोका होण्याची फार शक्यता आहे. दुसरी बातमी आहे फ्रंट पेजवरती, ध्रुवीकरणाशिवाय उत्तर नागपुरात भाजपला यश मिळणे अशक्य. यावेळेस इथे वंचितचे आणि बीएसपीचे जरी कॅन्डिडेट असले परंतु त्यांच्यासोबत हे नाही, परंतु तिथे आमचे एक मित्र ते मात्र तिथे उभे आहेत, अपक्ष आहेत, अतुल खोब्रागडे म्हणून. त्यांनी सुद्धा अनेक ठिकाणी आतापर्यंत ते बीजेपी सोबत विरोधातच होते, परंतु आता सडनली काय झालं ते आम्हाला कळलं नाही. परंतु त्याच्यानंतर ते किती वोट खातील, कारण वंचितचे आणि बीएसपीचे वोट जर त्यांच्याकडे डायव्हर्ट झालं तर ते थोडेसे वाढतील, परंतु असं होण्याची शक्यता कमी आहे, कारण लोकांना आता कळलेलं आहे. त्यातल्या त्यात आंबेडकरी समाज सातत्यानं जागरूक समाज असल्यामुळे ते व्हिडिओ आणि प्रत्येक गोष्ट पाहत असतात आणि त्यांच्या लक्षामध्ये पूर्ण आलेलं आहे की आपण आता इकडे तिकडे डिव्हिजन्स ऑफ वोटमध्ये बीजेपी निश्चितच निवडून येईल, त्याच्यामुळे आपण अशी चूक करायची नाही, याच्यामुळे निश्चितच काही ना काहीतरी फरक पडेल. आज त्याच्याच खाली प्रधानमंत्री मोदी यांनी महाराष्ट्राला सावत्र वागणूक दिलेली आहे, संजय सिंग म्हणतात. आम आदमी पार्टीचे संजय सिंग नागपूरला होते, त्यांनी सांगितलं की इथले मोठमोठाले उद्योग महाराष्ट्रातले ते सर्वच्या सर्व गुजरातमध्ये पळवण्याचं काम हे मोदींनी केलेलं आहे, शहांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही महाराष्ट्रावरती झालेला अन्याय हा तुम्हाला लक्षात आज आणला पाहिजे. इलेक्शनच्या वेळेस सर्वात कमी उंचीची उमेदवार ताराताई महादेव काळे, एक 3 फूट 4 इंच हाईटची एक महिला, 61 वर्षाची, ती चंद्रपूरमधनं उभी होते आहे अपक्ष, ती तिसऱ्यांदा उभी झालेली आहे, त्याच्यामुळे तो एक चर्चेचा विषय झालेला आहे. ध्रुव राठीने मिशन स्वराज नावाची मोहीम सुरू केलेली आहे. तुम्हाला माहिती असेल की ध्रुव राठीचे आज जवळपास 2.5 करोड लोक ऑब्झर्वर आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी अनेक गोष्टी बीजेपीच्या विरोधात किंवा जे जे लोक निवडून येतील तर त्यांना मी सांगितलं की तुम्ही हे हे करू शकण्याला जर तयार असाल तर तुम्ही सांगा, आम्ही तुमच्यासाठी कामं करू. एक त्याच्यात बाजूची न्यूज आहे, गुरुद्वारातून भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना काढता पाय. एक ठाणे इथली बाब आहे, ते गुरुद्वारात गेले आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती ज्या भडामाड सुरू झालेली आहे त्याच्यामुळे त्यांना ताबडतोब बाहेर निघावं लागलं. विकासकांनी हडपलेल्या सदनिकांनी माहिती असमाधानकारक, पुन्हा माहिती सादर करण्याचे म्हाडाला आदेश. आंतरिक चटई क्षेत्र जे जे हे होतं त्यांना किती याच्यामध्ये क्षेत्रफळामधल्या जी काही माहिती होती मुंबईला विचारली, ती मात्र खोटी देण्यात आली म्हाडाची. त्याच्यामुळे पुन्हा नवीन बातमी देण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. आज पुन्हा भाजप नेते पाशा पटेल यांच्या विरोधात महिलांचा एल्गार, कर्जत इथली बातमी आहे. त्यांनी महिलांवरती काहीतरी घाणेरडे शब्द वापरले, अरेरावीची भाषा केली, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे लोक जमा होऊन त्यांच्या विरोधामध्ये हे प्रतिक्रिया दिलेली आहे. Hardasnagar urban credit cooperative society limited नागपूरतर्फे सहकार सप्ताह व ग्राहक मेळावा नागपूर इथे झालेला आहे, संपन्न झाला, त्याची बातमी आहे. दक्षिण कोरिया भंटे डॉक्टर ली आणि शिष्टमंडळाचे नागपूर येथे स्वागत. मी सुद्धा तिथे फार मोठ्या प्रमाणात बुद्धिस्ट लोक आहेत आणि तिथे एका वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टच्या कॉन्फरन्ससाठी मी गवई साहेबांसोबत मी पण होतो, त्याचे व्हाईस प्रेसिडेंट होते, मी रॅपोर्टर होतो आणि फार भावूक लोक आहेत आणि नागपूरच्या सर्व लोकांना फार सन्मानाने ते वागतात आणि आम्हाला बसण्याची व्यवस्था फार वेगळ्या पद्धतीने केलेली होती की त्यांना माहिती होतं की इंडियामध्ये नागपूर आहे आणि नागपुरामध्ये इथे दीक्षाभूमी आहे आणि इथून आलेले लोक आहेत, त्याच्यामुळे अत्यंत महत्वाची बाब होती ती. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यावर आधारित दुबईत एक पात्री प्रयोग डॉक्टर वीणा राऊत DAINIK BAHUJAN सोबत जुळलेले आहे. आमची टीम पूर्ण दुबईत आहे आणि त्यावेळेस वीणा राऊत यांनी आपला एक पात्री कार्यक्रम तिथे सादर केला. स्मृतिशेष पद्मश्री संपत रामटेके यांच्या 7व्या स्मृतिदिनी रक्तदानाचा कार्यक्रम नागपूर इथे घडला. BRSPच्या नागपुरात 3 सभा झालेल्या आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासींना घटनेतूनच संरक्षण केले, प्रभू राजगडकर यांचं बोलणं. महापुरुषांनी मानवी मूल्ये जोपासावी, सुनील वारे यांची बातमी. संविधान परिवारतर्फे बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बोनस दिला तर मी पेन्शन मधून मासिक धम्मदान करतो, प्राचार्य भाऊ वासनिक यांनी सांगितलेले की माझ्या ह्याच्यातून जे काही मला धम्मदान करायचं ते मी माझ्या पेन्शन मधून करत असतो, ही अत्यंत महत्वाची बाब. हेच जर सर्व पूर्ण आंबेडकरी समाजाने जर ठरवलं तर मला अजूनही वाटते की आंबेडकरी समाजाला अजूनही फार चांगले दिवस आहेत, कारण कमीत कमी हा समाज कोणत्याही कोणाच्या एखाद्याच्या मागे गेलेला नाही. आज पान 2 वरती बघूया. संपादकीय निवडणूक विचारतोय विदर्भ, विदर्भाच्या बाबतीमध्ये काय काय घडामोडी होतील त्याच्यावरती सर्व मोठ्या प्रमाणात आज आमचं लिखाण आहे, त्याच्यावरती आज आम्ही तपशीलवार वर्णन केलेला हा अग्रलेख. न्यायव्यवस्थेतील माणसे वादाच्या भोवऱ्यात. आज भूपेंद्र गणवीर यांनी लिहिले आहे की जे न्यायव्यवस्थेमधलेच लोक जे आहेत, सुप्रीम कोर्टाचे जजेस, हायकोर्टाचे जजेस, ते ज्या पद्धतीने वागतायत त्याच्यात ते वादाच्या भोवऱ्यातच आज ते सापडलेले आहेत. वंचित जनतेने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपाला बळ देणे राजकीय शहाणपणाचे नाही, अत्यंत महत्वाचं आहे. सुनील खोब्रागडे हे आमच्या जवळच्या परिवारातीलच आहे आणि त्यांच्यामुळे त्यांचं बोलणं अत्यंत महत्वाचं आहे की तुम्ही कोणालाही वोट करा, परंतु त्याच्यामुळे BSPला BJPला फायदा होईल असं काही करू नका, म्हणून त्यांचं ते सातत्यानं आव्हान आहे. महाराष्ट्राच्या लोकशाहीची दिवाळी साजरी करूया. आज ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा एक लेख आहे. आज चोर अति हुशार असतात, हा एक सुंदर उदाहरण. DN माजी सैनिक आहेत, RBI IBIचे माजी सैनिक हे होते. त्यांनी सांगितले की चोर किती चालाक असतो की जाताना बरोबर तो एका एका म्हशीची हे दिलेली आहे की एखादा म्हस जर चोरीवाला असला तर सर्वात पहिले तो घंटी त्याच्यातनं काढतो, त्याच्यानंतर तो घंटी वेगळ्या दिशेने घेऊन जातो. म्हणजे सर्व जनावरांना असं वाटते की ते आता आपण त्याच्या मागे मागे गेलं पाहिजे आणि अशा रीतीने तो सर्व पळवतो. तशाच पद्धतीने आजची परिस्थिती झालेली आहे की सर्व राजकीय पक्ष, स्पेशली BJP सर्वांना सांगताय की हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करायचं, लोकांना आणायचं, गेटपर्यंत न्यायचं आणि पळून जायचं. अशा पद्धतीची घटना या देशामध्ये होताना त्याचं ते वर्णन केलेलं आहे. आज पान 3 वरचं टायटल आहे, विजेते वेगळ्या गोष्टी करत नाही, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. फार बरोबर आहे. रिपब्लिकन बोळवणीचे गटाधिपतांना वैषम्य नाही, जोगेंद्र सरदार यांचा लेख आहे. RPIचे ज्या पद्धतीने हे झाले, आमचे नेतेच तिकडे निघून गेले, त्याच्यामुळे कोणावरती आम्ही आज करावं, परंतु संपूर्ण समाज हा मात्र एकत्रित आहे. ही बाब अत्यंत जवळची, महत्वाची आणि जमेची आहे. मतदारांनी भीती उमेदवारांना चेहरा केविलवाना, मतदारांची भीती उमेदवारांना, कारण उमेदवाराला जर भीती दाखवणार नाही तर आणि चेहरा मात्र कोविलवाना की मी खूप तुमच्यासाठी करणार आहे आणि केलं आहे असं सांगणारा हा समाज आणि आपली लोकशाही. पत्रकारिता देश व समाज घडविण्याचे मोठे माध्यम आहे. पत्रकारांवरती फार मोठी जबाबदारी आहे, म्हणूनच DAINIK BAHUJAN SAURABH जिवंत आहे. वाटेल त्या ॲडव्हर्स परिस्थितीमध्ये DAINIK BAHUJAN SAURABH आपलं काम करत आहे आणि निश्चितच ते त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. त्यांच्यावरती रमेश लांजेवार यांचा हा अत्यंत सुंदर लेख. RSS आणि कोसळली भारतीय अर्थव्यवस्था. आज 10 वर्षापासून BJPची RSSची सत्ता आहे, परंतु या देशाची जी हालत झालेली आहे प्रत्येक क्षेत्रात ती मात्र पूर्णच्या पूर्ण त्याचं खापर हे RSSच्या डोक्यावर फुटलं पाहिजे. कारण RSSचेच लोक आज सर्वीकडे पूर्ण पार्लिमेंटमध्ये, राष्ट्रपती भवनात, प्राईम मिनिस्टरच्या ऑफिसेसमध्ये सर्व तेच लोक बसलेले आहेत आणि ते ज्या पद्धतीने घाण करतायत पूर्ण देशाची, त्याच्यामुळे RSSच्या लोकांना लाज वाटायला पाहिजे. म्हणून आजचा हा लेख RSS आणि कोळी भारतीय व्यवस्था हा संकलन प्रवीण कुमार यांनी केलेलं आहे. अत्यंत आम्ही त्याच्यासोबत त्याला आम्ही समर्थन देतो आहोत. अलगुलान ते संविधान एका नवनिर्माण पर्वाचा प्रवास, याच्यावरती डॉक्टर विनायक तुमराम यांचा एक लेख अत्यंत आदिवासींची त्याच्यातलं काय कॉन्ट्रीब्युशन होतं आणि ते काय त्यांची अवस्था झालेली आहे हे सांगणारा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. शेवटला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण काय दिले, हंसराज कांबळे यांनी सांगितलं की तुम्हाला जे काही नव्हतं, कधी स्वप्नातही विचार न केलेला आज त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे भगवान बुद्धाचा तर धम्म दिलाच दिला, परंतु तुम्हाला सर्वीकडे त्यांनी संरक्षण दिलेलं आहे. अशा या महान यांना तुम्ही काय देतायत त्याच्यावरती हा प्रश्न सर्वांच्या केलेला आहे. निश्चितच हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच आम्ही याच्यामध्ये अजून सुधार करण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलतो. जे काही चांगले लेख असतील ते जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, आमचा पेपर फॉरवर्ड करा आणि सर्व लोकांना DAINIK BAHUJAN SAURABHला वाचायला एक प्रोत्साहन द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.